नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. खासगाव येथे rashtrasant sadguru Janardan Swami Maharaj यांच्या पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. खासगाव शहरातून पालखी मिरवण्यात आली. या पालखीच्या स्वागतासाठी महिलांनी घरोघरी सडा शिंपून सुंदर अशा रांगोळ्या रेखाटल्या होत्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जनार्दन स्वामी यांची पालखी आणि धान्य फेरी खासगाव येथे काढण्यात आली. या मिरवणुकीप्रसंगी मठाधिपती हरिभक्त पारायण महेशगिरी महाराज, शिवगिरी महाराज, श्री श्रावणगिरी महाराज यांच्यासह अन्य संतजन उपस्थित होते. यावेळी हरिभक्त पारायण मठाधिपती महेशगिरी महाराज यांचे प्रवचन संपन्न झाले. अशा भक्तिमय वातावरणामध्ये पालखी सोहळा आणि धान्यफेरी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास गावातील महिला, पुरुष मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रमाणे यावर्षी बी बाबांच्या पालखीचं आगमन झालं. मोठ्या आनंदाने महिला मंडळाने सर्वांनी स्वागत करून मिरवणूक काढली. त्याचप्रमाणे संत संगत काय करते पहा. ज्यावेळेस श्रीलंकेमध्ये हनुमंतराय गेले, हनुमंतराय श्रीलंकेत गेल्यानंतर एकच असं घर दिसलं बिभीषणांचं, घराबाहेर तुळशीचं वृंदावन आणि प्रत्येक घराला राम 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 असं नाव लिहिलं होतं. हनुमंत खूप आनंद वाटला, कोण वैष्णवचं घर, रामाचे भक्त आहे. पण बिभीषणाने काय केलं, हनुमान संत होते, बाहेर आले, म्हणजे खूप बोलले, म्हणजे सत्कार केला, सगळं केलं, पण घरामध्ये बोलवलं नाही. आज सत्कार केला, वंदन केलं, पण घरामध्ये या असं बोलले नाही. पण गोस्वामीने त्या ठिकाणी वर्णन केलं, बिभीषणाच्या घराला भवनची उपमा दिली, भवन आहे, मंदिर नाही.
हे भवन आहे, घर आहे, मंदिर उपमा दिले नाही. पण लंकेमध्ये रावणाची लंका होती, लंकेमध्ये मंदिरच उपमा दिली का? तर त्या लंकेमध्ये स्वतः हनुमानमध्ये प्रवेश केला. आणि हनुमान संत आहे, जेव्हा संत घरामध्ये येतात तेव्हा त्यांना मंदिर म्हणतात, घर म्हणते नाही. विभीषणाने सर्व केलं, घरामध्ये या बसा असं काही बोलले नाही, म्हणून फक्त भवन उल्लेख केला. पण लंकामध्ये हनुमान फिरले, त्याला काय मंदिर उपमा दिली. संत.